नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त अशी अख्ख्या मसुराची उसळ बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. मसुराच्या उसळीसाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे एक वाटी मसुरा परवाच्या दिवशी दिवसभर भिजत टाकल्या, त्यानंतर रात्री पाणी उपसून थोडंसं स्वच्छ धुतल्या हलक्या हाताने आणि सुती कपड्यामध्ये मी बांधून ठेवल्या. तुमच्याकडे जर स्प्राउट मेकर असेल तर त्याच्यात ठेवलं तरीही चालेल, पण मी हे सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलं जेणेकरून ह्याला छान मोड येतील. त्याच्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. त्यानंतर छोट्या साईजचा टोमॅटो लागणार आहे. टोमॅटो घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धा छोटा चमचा मोहरी लागणार आहे. त्यानंतर हळद. मी इथे घरातील मसाला घेतला आहे, ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर मी इथे एक चमचा मटन मसाला घेतला आहे. तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. मीठ लागणार आहे. त्यानंतर हिंग लागणार आहे आपल्याला. आता बनवायला सुरुवात करूया. त्याच्यानंतर तेलसुद्धा लागणार आहे आणि मी या भाजीमध्ये ओल्या नारळाचा चव घालणार आहे, त्याने भाजीला अप्रतिम चव येते. चला तर बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचं. हिंग पण छान फुललं पाहिजे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो एखाद मिनिटभर छान परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ व्हावे यासाठी मी थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो छान मऊ होतील लवकर. मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून कांदा छान मऊ करून घ्यायचा आपल्याला. कांदा छान पाच मिनिटं मऊ झालाय. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये घरगुती लाल मसाला आहे, म्हणजे मसाला आहे, लाल तिखट नाहीये. त्यानंतर हळद आणि याच्यामध्ये मी मटन मसाला घालतेय. मिक्स करायचे आणि याला पण छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचे. मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकते, एक दोन ते तीन चमचे. याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकते आणि भाजीला छान स्वाद येईल कोथिंबीरीने. मिक्स करायचे.
कांद्याला छान तेल सुटले. आता आपण हे मसुरा टाकून घेऊया. मसुराला मोड यायला जरा जास्त वेळ लागतो. इतर उसळी असतात म्हणजे इतर कडधान्य असतात त्यांना लगेच मोड येतं, पण मसुराला यायला वेळ लागतो जरा. मिक्स करायचे. मिक्स करून घेतले मसुरा कांद्यामध्ये. आता झाकण ठेवायचे आणि एक पाच मिनिटं पहिले वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटं छान मसुराला मसुराच्या उसळीला वाफ काढून घेतली. आता मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये पाव कप मी गरम पाणी टाकते. तुम्हाला जर वाफेवरती शिजवायची असेल तरीही चालेल, पण मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते कारण का खाली भाजी करपेल. मिक्स करायचं आणि याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं चवीनुसार. लक्षात ठेवा, आधी पण आपण कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी मीठ टाकलं होतं, त्या अंदाजानेच आपण याच्यामध्ये मीठ टाकायचे. मिक्स करायचे, झाकण ठेवायचे आणि परत एकदा आपण ह्याला पाच मिनिटं सात मिनिटं मसुराची उसळ छान शिजवून घेतली. मसुराची भाजी शिजायला फार वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकून घ्यायचे, एक दोन ते तीन चमचे. तुम्हाला नको हवे असल्यास नाही टाकलं तरीही चालेल, पण एकदा तुम्ही हा नारळाचा चव टाकून भाजी करून बघा, अप्रतिम लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि दोन मिनिटं छान आणखीन वाफ काढून घ्यायची. अगदी दोन मिनिटं भाजी शिजली आहे. दोन मिनिटं भाजीला छान वाफ काढून घेतली, भाजी तयार आहे. छान असा दाणा पण तुटला जातोय. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. अख्ख्या मसुराची उसळ बनवून तयार आहे. खूप सुरेख लागते ही भाजी. तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. मी याच्यावरती वरतून थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकली आहे. खायला अप्रतिम लागते इतर उसळींपेक्षा. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अख्ख्या मसुराची उसळ बनवून तयार आहे, अप्रतिम लागते. तुम्ही ही ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. सकाळच्या घाईमध्ये ही पटकन तयार होते आणि चपाती बरोबर भाकरी बरोबर अप्रतिम लागते. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.